सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आहे चंपाषष्ठी. म्हणजे आत्ता जे खंडोबांचं नवरात्र चाललं होतं तर त्याचा शेवटचा दिवस चंपाषष्ठी असतो. जसं आपण बघा नवरात्रीचे नऊ दिवस असतात आणि शेवटच्या दिवशी दसरा असतो, त्या दिवशी आपण देवीसाठी तळी भरतो. त्याचप्रमाणे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुलदेवांचा मानसन्मान करायचा आहे, त्यांच्यासाठी तळी भरायची आहे, त्यानंतर काही महत्त्वाचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. यानंतर ज्यांनी खंडोबांचा घट बसवला होता त्या घटाचं विसर्जन सुद्धा करायचं आहे. आणि काहींनी अखंड दिवा सुद्धा लावला होता, तर अखंड दिवा पण त्याचा आपल्याला काय करायचं, पाच पावली करायची आहे. ही सगळी सगळी माहिती म्हणजे मुळातच चंपाषष्ठीचा संपूर्ण दिवस आपल्याला कसा साजरी करायचा ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि बघा कुलदेवतांचा आपल्याला हा मानसन्मान करायचाच आहे. आपलं घर बघा, घरामध्ये आई वडील जसे आपल्याला महत्त्वाचे असतात त्यांच्याशिवाय आपलं घर नाही. बघा घरामध्ये फक्त मुलंच आहे, आई वडील नाहीये, त्यांचं आयुष्य निघेल का बरोबर? नाही, त्यांना खूप दुःखांना संकटांना सामोरं जावं लागेल. त्याचप्रमाणे आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत जे आहे ते आपले आई वडील असतात. त्यांचा मानसन्मान करणं अमुक एक वेळी हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांचा जर आपण वेळोवेळी मानसन्मान केला, या काही गोष्टी केला, कुलाचार केला तर आपल्याला आयुष्यामध्ये दुःख संकट अडचणी येत नाही. म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खंडोबांसाठी काही सेवा करायची आहे, काही गोष्टी करायच्या आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही चंपाषष्ठी खंडोबांचं नवरात्र म्हणजे घट बसवले नसतील तरी सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहे. तळी भरायची आहे, तळी सुद्धा हा एक कुलाचार आहे, तळी नक्की भरा. आणि बऱ्याच लोकांनी या खंडोबा नवरात्रीमध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ पाठ आपण दोन डिसेंबर सोमवारपासून सुरू केला होता, तर तो चंपाषष्ठीला त्याचा शेवटचा दिवस असतो, आपण त्याची सांगता करत असतो. तर श्री खंडोबा हे शंकरांचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा शेवटचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. खंडेरायांच्या नवरात्राच्या या पाच दिवस बघा आपण उपवास केले आहे, व्रत, त्यानंतर मल्हारी सप्तशतीचा पाठ, खंडोबांची आरती, अखंड दिवा आपण तेवत ठेवलेला आहे. तर चातुर्मासामध्ये जे काही लोक वांगे खात नाही, वांग खाणं त्यांनी सोडलेलं असतं, वांग्याची भाजी, वांग, तर चंपाषष्ठीला वांग्याचा नैवेद्य दाखवूनच वांग खायला सुरुवात केली जाते. हा नियम खूप लोक पाळतात, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोक हा नियम पाळत असतात. तर सगळ्यात पहिले म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून, जसं आपण बघा सणासुदीला घर वगैरे स्वच्छ करतो, मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, रांगोळी काढायची आहे, देवपूजा करायची आहे, देवाजवळ आपल्याला जास्त वेळ तेवत राहील असा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये काही महत्त्वाची माहिती आहे तर ती मी तुम्हाला पहिले वाचून दाखवते. चंपाषष्ठी म्हणजे स्कंदषष्ठी. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घर घटावरील खंडोबांचा टाक उचलून अभिषेक करून पूजन करावे. ज्यांनी घट बसवला आहे त्यांच्यासाठी हा नियम आहे. आणि परंपरेनुसार कुलाचार कुळधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी भाकरी वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लस नवा लसूण जो आहे तो घालून त्याचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. यासोबतच काही लोक पुरणाचा नैवेद्य सुद्धा अर्पण करतात. तळी भरणे, तळी भरण्याबद्दल पण बघा हा एक कुळाचार आहे. तळी कशी भरायची ते पण मी तुम्हाला पुढे सांगते.
तर या या दिवसाचं हे महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, वांग्याच्या भरताचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला अर्पण करायचाच आहे. संध्याकाळी तुम्हाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, त्यामध्ये तुम्हाला पातीचा कांदा टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे आणि असं वांग्याचं भरीत जे आहे ते तुम्हाला करून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबतच या नैवेद्याचा काही भाग तुम्हाला कुत्र्यांना द्यायचा आहे. खंडोबांचं खंडोबांसोबत बघा नेहमी कुत्रं असतं. तुम्ही खंडोबांचा टाक पाहिला असेल किंवा फोटो बघितला असेल, खंडोबांसोबत नेहमी कुत्रं असतं. तर त्यामुळे कुत्र्याला सुद्धा या दिवशी आपल्याला या नैवेद्याचा काही भाग द्यायचा आहे. यासोबतच काहीतरी गोडधोडाचा नैवेद्य पण आपल्याला द्यायचा आहे देवाला. तुम्ही काही गोड इतर पदार्थ देऊ शकतात, पण गोडाचा नैवेद्य पण आपल्याला द्यायचा आहे. खूप ताईंनी आणि दादांनी आपण मिळून मल्हारी सप्तशतीचा पाठ केलेला आहे. चंपाषष्ठीला हा पाठ जो आहे तो आपण पूर्ण करणार आहे. कुलदेवाची ही सगळ्यात प्रभावी सेवा आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे आपण गोष्टीसाठी खूप कष्ट करतोय, जे आपल्याला मिळत नाही, शक्य नसलेली गोष्ट सुद्धा आपल्यासाठी अगदी इझिली आपल्याला मिळून जाते. अडचणी दुःख जे आहे तर ते संपतात. याशिवाय बघा चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला जमेल तितक्या जास्त वेळेस ओम नमो भर मार्तंड भैरवाय नमः, ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आपल्याही वडिलांची सेवा आहे, फक्त आईची सेवा करून होत नाही. फक्त आपण आईची सेवा केली आणि वडिलांची नीट नाही वागलं तर आईला आवडेल का? आई नाराज होते. म्हणून आईसोबत वडिलांची सेवा सुद्धा आपल्याला करायची आहे. खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यामुळे मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या करा, अगदी सोप्या गोष्टी आहे. मासिक धर्म सूतक असेल तर करता येणार नाही. स्त्रीला मासिक धर्म आहे, घरातल्या पुरुषाने ह्या गोष्टी केल्या तरी सुद्धा चालेल. आता ज्या लोकांनी अखंड दिवा लावलेला आहे, चंपाषष्ठीनंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं नाहीये. बघा स्वतःहून विझवायचा नाहीये, लक्षात घ्या. स्वतःहून हा जो घट अखंड दिवा आहे तो आपल्याला विझवायचा नाहीये. आपोआप तो दिवा जो ज्योत आहे ती माल मालवू द्या, ती विझू द्या, आपोआप विझू द्या. तुम्ही स्वतःहून विझवायची नाहीये. तेल तुम्ही टाकणं कमी केलं की आपोआप तेल संपल्यावर तो दिवा विझून जाईल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी घट बसवलेले आहे तर त्यांनी बघा या दिवशी घटाच्या ठिकाणी आपण रोज जशी सेवा करतो तसं करायचं आहे. खंडोबांची आरती, देवीची आरती, सगळ्या गोष्टी करायच्या आहे. दिवा लावायचा आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे देवा, अतिशय सोप्या पद्धतीने मी ही घटस्थापना केली होती, त्यामध्ये माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मला क्षमा असावी. असं पण आपण मल्हारी सप्तशतीच्या पाठाच्या शेवटी बघा क्षमा प्रार्थना सुद्धा असते. फक्त आपलं काही नकळतपणे चूक झाली असेल तर माफी असावी यासाठी क्षमा प्रार्थना असते. आता बघा चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला घट उचलताना बाराच्या नंतर तुम्ही घट उचलू शकता. तुम्हाला शंख, घंटा, खंडोबांचा टाक जो आहे तो तुम्ही उचलून जो आहे शंख आणि घंटा तुम्ही देवारात ठेवा. खंडोबांचा टाक जो आहे एका तुम्ही छान मोठं ताट घ्या, त्यामध्ये तुम्ही लाल वस्त्र अंथरा, त्याच्यानंतर किंवा पिवळं वस्त्र अंथरा, त्याच्यावर तुम्हाला खंडोबांचा टाक ठेवायचा आहे. थोडेसे खाली तांदूळ ठेवा आणि त्याच्यावर तुम्हाला टाक ठेवायचा आहे. फुलं वगैरे बाकी इतर गोष्टी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जे प्रसाद आपण ठेवलेला होता, तुम्ही तळी भरणार असाल तर नारळ जे आहे ना ते तुम्हाला तेच नारळ ठेवायचं आहे. जसं मी तुम्हाला बघा तळी भरायचा फोटो पण मी तुम्हाला शेजारी दाखवते, तर तुम्हाला ते नारळ जे आहे ताटामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. उगवलेलं जे धन आहे ते थोडं धन पण आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे, कारण तळीसाठी आपल्याला लागणार आहे ते. या सगळ्या गोष्टी आपल्याला तळीसाठी ज्या गोष्टी लागताय त्या त्या ताटामध्ये ठेवायच्या आहे. बाकी वाळूची टेप टोपली जी आहे, जी आपण घटस्थापनेसाठी वापरली होती, ती तुम्ही वापरू शकता. माती झाडांना टाका. त्यानंतर मातीचं जे कुंभ आहे ते तुम्ही पक्ष्यांसाठी पण पाणी भरून ठेवू शकता. त्यानंतर तांदूळ पण आपण जे काही धान्य वगैरे वापरलेले आहे, प्रसाद काही ठेवलेला आहे ते आपण स्वतः वापरू शकतो. ठीक आहे. गणपती स्वरूप जी सुपारी ठेवली आहे ती परत आपल्या देवाच्या सामानात ठेवा. पुढे आपल्याला परत गणपतीची कधी स्थापना करायची असेल तर ते आपण तेव्हा त्यावेळेस आपण वापरू शकतो. अशी सोप्या पद्धतीने आपल्याला या घटाचं विसर्जन करायचं आहे. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी शेवटी तळी भरली जाते. तर तळी भरणे हा एक कुळाचार आहे. तामणामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं, विड्याचे पानं किंवा नागवेलीचे पानं किंवा आंब्याचे पानं ठेवायचे आहे, त्यावर तुम्हाला खंडोबांचा टाक ठेवायचा आहे. देवी देवीचे सुद्धा मूर्ती असेल तुमची तर ती पण तुम्ही ठेवू शकता, टाक ठेवू शकता. खोबऱ्याचे तुकडे तुम्हाला करायचे आहे आणि त्यानंतर त्याला भंडारा लावायचा आहे, थोडंसं म्हणजे हळद लावायची आहे, उगवलेलं धन ठेवायचं आहे, कलश ठेवायचा आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यानंतर विषम संख्येमध्ये पुरुष पुरुष मंडळींनी बसायचंय, म्हणजे तीन पाच सात अशा लोका पुरुषांनी बसायचं आहे. डोक्यावर तुम्ही टोपी घ्या पुरुषांनी किंवा रुमाल तुम्ही घेतला तरी पण चालेल. त्यानंतर खाली तुम्हाला एक रग किंवा एक बेडशीट किंवा चादर टाकायची आहे, त्याच्यावर ते ताट ठेवून तीन वेळेस सगळ्यांनी त्या ताटाला हात लावून, सगळे जे पुरुष मंडळी बसलेले आहे, स्त्रिया बसल्या तरी पण चालतात, स्त्रियांनी डोक्यावर पदर घ्या आणि मग त्या बसल्या, कारण बघा कुळाचार आहे हा. पुरुष असले तर पुरुषांनीच बसा, पण समजा एखाद्या पुरुष मंडळी कमी कमी पडते तर स्त्रियांनी सुद्धा डोक्यावर पदर किंवा घरातली लहान मुलगी असेल तिला पण तुम्ही बसवू शकता. ते ताट जे आहे तीन वेळेस तुम्हाला उचलायचं आहे आणि आपल्याला आपल्या देवाचा जय जयकार करायचा आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, तर हे तुम्हाला म्हणायचं आहे, जय जयकार करायचा आहे. तीन वेळेस ते ताट जे आहे उचलून खाली ठेवायचं आहे, परत उचलून खाली ठेवायचं आहे, परत उचलून खाली ठेवायचं आहे. त्यानंतर एका पुरुषाने डोक्यावरची टोपी काढून त्या ताटाच्या किंवा त्या घोंगडीवर तुम्हाला ठेवायची आहे ताटाच्या खाली, आणि परत तुम्हाला दोनदा नंतर पुन्हा परत जय जयकार करायचा आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं म्हणत परत दो दोनदा ठेवायचं आहे. सगळ्यांनी त्या कलशाला मस्तक लावायचं आहे, डोकं लावायचं आहे आणि त्यानंतर ते ताट जे आहे ते तुम्हाला खाली ठेवायचं आहे त्या रगवर किंवा चादरवर. आणि मग त्या ते जे नारळ आहे तर ते तुम्हाला घराच्या चारी दिशांना फेकायचं आहे. ठीक आहे. फेकल्यानंतर तुम्हाला बघा यामध्ये काही माहिती आहे तळी भरण्याबद्दल, मी तुम्हाला वाचून दाखवते. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यामध्ये भंडारा हळद भरतात आणि नंतर मध्यभागी तांब्यामध्ये पैसा, सुपारी, नागवेलीची पाने ठेवून, म्हणजे जसं मी सांगितलं नारळ ठेवून कलश ठेवायचा आहे. पाच मुलांनी किंवा पुरुषांनी ता, ताट जे आहे ते उचलून तीन वेळेस तुम्हाला उचलायचं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष करायचा आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला ज्या दिशेला तुमच्या घराच्या ज्या दिशेला जेजुरी आहे तर त्या दिशेला तुम्हाला किमान पाच पावलं चालायचे आहे. याला पाच पावली असं म्हणतात. हा पण एक कुळाचार आहे. म्हणजे जेजुरी समजा आमच्या ह्या दिशेला आहे तर हे सगळं झाल्यानंतर तळी भरल्यानंतर तुम्हाला त्या दिशेला पाच पावलं चालायचे आहे, म्हणजे जेजुरीच्या दिशेने पाच पावलं चालायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पूर्णाच्या दिव्यांनी आरती करायची आहे. जमल्यास तुम्ही पूर्णाच्या दिव्यांनी आरती करू शकतात. काही लोक धनगर जोडप्याला या दिवशी जेवायला सुद्धा बोलवतात, म्हणजे स्त्री पुरुष दोघांना धनगर जोडप्याला जेवायला बोलवतात. आणि घटाचं विसर्जन मी तुम्हाला सांगितलं कसं करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तळी भरायची आहे. ते जे भंडारा लावलेले आपले खोबऱ्याचे तुकडे आहे ते सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे आहे आणि चार खोबऱ्याचे तुकडे आपल्याला चार दिशांना फेकायचे आहे. तर अशी ही अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तळी भरायची आहे, विसर्जन करायचं आहे खंड घटाचं. आणि त्यानंतर खंडोबांची आरती पण मी तुम्हाला सकाळी तुम्ही जेव्हा करणार असाल शेवटची सेवा या दिवशी तर तेव्हा तुम्ही आरती म्हणू शकतात किंवा संध्याकाळी पण एकदा आरती करून मग त्यानंतर तुम्ही नैवेद्याच्या आधी तुम्ही तळी भरून मग नैवेद्य दाखवू शकता आणि मग तुम्ही उपवास सोडू शकता. तर असा हा चंपाषष्टीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. नक्की सांगितल्याप्रमाणे साजरी करा, यातल्या जमतील त्या गोष्टी करा. घट तुम्ही बसवले असेल तर घटाचं विसर्जन पण योग्य पद्धतीने कसं करायचं मी सांगितलं आहे. काहींनी फक्त अखंड दिवा लावलेला आहे, अखंड दिव्याचं पण तुम्ही तेल टाकणं कमी करा, आपोआप तो विझेल, स्वतःहून तो विझवू नका. सांगितलेला नैवेद्य दाखवा. काही नाही केलं तरी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे, हा नैवेद्य तुम्ही दाखवलाच पाहिजे. जवळपास कुठे खंडोबांचं मंदिर असेल तिथे जाऊन नक्कीच तुम्ही दर्शन घ्या. मंदिरांमध्ये सुद्धा आपले जर तुम्ही टाक नेले, देव नेले तर तिथे सुद्धा या दिवशी तळी भरून घेतली जाते. तुम्हाला घरी भरता येत नसेल तुम्ही तुमचे देव जे आहे कापडामध्ये बांधून तांदळामध्ये तिथे घेऊन जा, ते तुम्हाला तळी भरून देतात. तर असा हा दिवस तुम्ही नक्की साजरी करा. कुलाचार आहे, आपल्या वडिलांचा आशीर्वाद मिळण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे, नक्की करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.